निर्माण करणाऱ्या, स्वातंत्र्याची भावना पेरणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांची आज जयंती महाराष्ट्रभरामध्ये साजरी होते. पुण्यामध्ये देखील उत्साहाचं वातावरण आहे. खरं तर पुणे ही कर्मभूमी छत्रपती शिवाजी महाराजांची. याच ठिकाणावरती स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली गेली आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये जे उत्साहाचं वातावरण दरवर्षी शिवजयंती निमित्तानं पाहायला मिळत असतं. खरं तर हा उत्सव जगभरामधून लोक पाहण्यासाठी येत असतात, त्यामुळे वेगळेपणा सुद्धा या उत्सवामध्ये बऱ्यापैकी पाहायला मिळतो. असाच वेगळेपणा असलेला एक रथ आणि एक वेगळी मिरवणूक आपल्याला पाहायला मिळालेली आहे. स्वराज्य रथाच्या नावाखाली सगळी मिरवणूक चाललेली आहे. स्वराज्य लक्ष्मी आणि गुप्तहेर वीरांगना या टायटल खाली एक वेगळ्या प्रकारचा जो आहे तो जनजागृतीचा प्रयत्न केला जातोय. खरं तर या मागे फोटोच्या माध्यमातून आपण पाहू शकतो की ज्या घराण्यांची नावं आदराने घेतली जातात, महाराजांबरोबर ज्यांनी आपलं योगदान दिलेलं आहे, अशा घराण्यांमधील नायक म्हणजे त्याच्यामधील सेनेमध्ये सहभागी असलेल्या पुरुषांची नावं आदराने घेतली जातात, चर्चिली जातात, परंतु महिलांची नावं सुद्धा घेतली जावीत, चर्चिली जावीत, त्यांचं सुद्धा योगदान आहे हे जागृत करण्यासाठी, जनजागृती करण्यासाठीचा हा सगळा प्रयत्न या सगळ्या मंडळीकडून केला जातो. आपण बोलूयात या सगळ्या संकल्पनेमागचा दृष्टिकोन काय. ताई, तुमचं नाव काय आणि या सगळ्या संकल्पनेमागचा दृष्टिकोन काय, ही चित्र काढलेली आहे?
येस, नमस्कार. मी गिरिजा प्रवीण कुमार कोंडे देशमुख, स्वतः कोंडे देशमुख घराण्याचीच मुलगी आहे आणि कलाविष्कार आर्ट अकॅडमीची संचालिका आहे. आपल्या महाराष्ट्राच्या समोर या स्वराज्यामध्ये पहिल्यांदा शिवाजी राजांना अशी एक कन्सेप्ट घेऊन आलेलो आहे की म्हणजे आपल्या राजांना ज्यांनी पडद्यामागे मदत केलेली आहे, आपल्या स्वराज्याचे जे शिलेदार आहेत त्या शिलेदारांच्या ज्या धर्मपत्नी होत्या, जेव्हा त्यांची प्राणाची आहुती त्यांनी दिली त्यानंतर त्यांचे योगदान खूप मोठे आहे. कारण घर आपले पती गेल्यानंतरचा जो इतिहास आहे ना तो फार महत्त्वाचा आहे.
त्यामुळे या घराण्याच्या स्त्रियांना गुप्तहेर म्हणून काम करणाऱ्या ज्या वीराकरण महाराजांबरोबर अशा गुप्तहेर बऱ्याच महिला होत्या ज्यांनी महाराजांना पडद्यामागे येऊन खूप मदत केलेली आहे. स्वतः आमच्या घराण्याच्या कोंडे देशमुख ज्या होत्या त्या स्वतः देशमुखी होत्या, त्या कालापासून देशमुखी होत्या. अशा स्त्रियांना आपण रिप्रेझेंट करण्याचा प्रयत्न केला आहे. भारताच्या इतिहासामध्ये सर्वात प्रथम आज आपल्या समोर या अशा स्त्रियांना आपण मानवंदना देतोय. अवघ्या 48 तासामध्ये हा उपक्रम केलेला आहे. आणि शिवकन्येनी ज्या 16 वर्षाच्या आतल्या आहेत त्यांच्या कुंचण्याचा हा प्रयत्न केला आहे. राजांना, आपल्या स्वराज्याच्या जिजाऊ मासाहेबांना आणि शिवाजी राजांच्या सगळ्यात मोठी ज्या आजी आहेत त्यांना पहिल्यांदा आपण आपलं तुम्ही बघितलं असेल तर या उपक्रमामध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ज्या उमाबाई मालोजीराजे भोसले आहेत यांना आपली पहिल्यांदा या रथामध्ये त्यांची प्रतिकृती घेऊन आलेलो आहोत.
हे सगळं करावंसं का वाटलं? खरं तर कुठली गोष्ट करण्यामागं काहीतरी उद्देश असतो. तुम्ही हे सगळं केलेलं आहे, हे का करावंसं वाटलं? खरं तर घराण्यांची चर्चा होते, घराण्यामध्ये लीड असलेल्या पुरुषांची चर्चा होते, पण महिलांची चर्चा होत नाही, त्यांचा तेवढाच पाठिंबा असतो. हे करावंसं का वाटलं तुम्हाला?
कसं आहे, तुम्ही खूप चांगला प्रश्न विचारला. एक महिला आणि स्त्री म्हणून मला असं वाटतं की आपण प्रत्येक जण इथे कास्ट किंवा जाती धर्माचा प्रश्न येत नाही. मुलगी म्हटलं की ती त्याच्या घराण्याला आणि कुळाला रिप्रेझेंट करते आणि पूर्वापार म्हणजे देवी देवतांपासून चालत आलेले आहे. त्या स्त्री शक्तीला त्यांच्या गुणांमध्ये एवढे देवानी उपजत गुण दिलेले आहेत. अशा स्त्री शक्तीचा जागर करण्यासाठी आणि अशा महिलांना मानवंदना देण्यासाठी मी केलेला आहे. कारण प्रयत्न असा आहे की त्या घराणी जी आहे, आपली वंशावळ जी आहे, आज तुम्ही मी कोणामुळे आहात तर एका स्त्रीमुळे आहात. त्या वंशावळाला परंपरेने पुढे आणण्याचा प्रयत्न आपल्या स्त्री करते. म्हणून या स्त्रीचा जागर करण्यासाठी आज आम्ही आगळी वेगळी कन्सेप्ट आपल्या महाराष्ट्रासमोर आणण्याचा प्रयत्न केला आहे.
आता हे विद्यार्थी सगळे, विद्यार्थ्यांनी हे सगळे चित्र रेखाटलेली आहेत, रंगरंगोटी केलेली आहे. याच्यासाठी काय, कशा पद्धतीने तुम्ही यांना गाईड केलं किंवा या विद्यार्थ्यांचा उत्साह, तुला काय सांगशील बाळा? तू सगळे केलेले हे सगळे घेऊन उभे आहेत, यांनीच केलं हे सगळं. काय सांगशील? हे सगळं तू काढलेलं आहे, तुझ्या पुढं भीमाई अंबाबाई बाजी पासलकर यांचं तू चित्र काढलेलं आहे. काय भावना होती, हे का काढावंसं वाटतं?
कारण की हे खूप सुंदर आहे, हा टॉपिक खूप सुंदर आहे आणि ह्यांनी जे शिवाजी महाराजांसाठी केलं हे आपण पण दाखवायला पाहिजे. हे कोणी केलं नाहीये, पण आम्ही हे करायला आलोय.
चित्र काढलेलं आहे, तुम्ही प्रिंट काढू शकला असता, चित्रच का काढलं, का काढावं असं वाटलं?
कारण की मला वाटतं की चित्रच हे ते खूप सुंदरपैकी त्यांना असं रिप्रेझेंट करू शकतं, म्हणून आम्ही हे पेंटिंग केलं.
बघा किती निरागस भावना आहे की प्रिंट काढल्यानंतर तो जिवंतपणा जिवंत राहणार नाही, चित्राच्या माध्यमातून त्या भावना जिवंत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्या बरोबर हे बालकलाकार आहेत, त्यांनी महाराजांची आणि इतर भूमिका साकारलेल्या आहेत. महाराजांची भूमिका साकारली आहे, काय भावना आहे तुझी, काय सांगशील?
मी शिवभक्त आहे आणि मला नेहमी शिवाजी महाराजांसारखं बनायचे माझं स्वप्न आहे. तर मला त्यांच्यासारखं अभिमानी आणि सगळ्यांना मदत करण्यासारखं बनायचं.
महाराज का आवडतात तुला, मला जरा सांग बरं. महाराजांनी असं काय केलं की तुला आवडतात महाराज? कशामुळे महाराजांनी एवढी चर्चा होते आज शिवजयंतीमध्ये? तू महाराजांचा पोशाख घातला, हा पोशाख का घालावा असं वाटलं तुला?
शिवाजी महाराजांनी
हळूहळू.
आपल्यासाठी अख्खं महाराष्ट्र दिलं, म्हणून मला त्यांच्यासाठी असं करायला वाटलं.
बर, महाराजांनी बरंच काही केलेलं आहे. खरं तर घाबरतो कॅमेऱ्याला. तू काय सांगशील? तू सुद्धा व्यवस्थितरित्या marathi साज आणि चंद्रकोर लावून आलेली आहेस, काय सांगशील आमच्या प्रेक्षकांना शिवजयंती निमित्तानं?
शिवाजी महाराजांनी जे कार्य केलं, त्यांच्यासोबत ज्या स्त्रिया होत्या त्यांचं आम्ही रूप धारण केलेलं. त्यांनी जे कार्य केलं त्याच्यासाठी आम्ही खूप अभिमानी आहोत आणि आम्हाला खूप भारी वाटतं की आम्ही त्यांचा पोशाख घातलेला आहे.
काय आवडतं काय तुला महाराजांच्या इतिहासामधलं, काय आवडतं?
की त्यांनी जे गड जिंकले, कसे जिंकले, त्यांचे मावळे कसे होते, त्यांनी पोशाख कसा घातला, ते सगळं मला आवडतं.
आवडतं. नक्कीच आपण पाहू शकतो या चिमुकल्यांमध्ये उत्साहाचं वातावरण पाहायला मिळतंय. हा चिमुकला आपण पाहू शकतो की छातीवरती महाराजांचा बिल्ला लावून हातामध्ये जो आहे तो झेंडा घेतलेला आहे. झेंडा घेऊन उभा आहेस महाराजांचा, काय सांगशील?
माझं नाव अधिरथ इंद्रजित कोंडे देशमुख. मला महाराज खूप आवडतात. मला क्लासमुळं आता मी या सगळ्या सरदारांच्या वाईफ घेत आहोत.
काय सांगशील अजून, काय सांगशील? महाराज का आवडतात तुला, का आवडतात? महाराजांनी काय केलं?
महाराजांनी महाराष्ट्राला स्वराज्य मिळवलं, मुघलांच्या हातातून काढलं.
नक्कीच आपण पाहू शकतो की या चिमुकल्यांमध्ये देखील उत्साहाचं वातावरण पाहायला मिळतंय. अगदी marathi संस्कृतीप्रमाणे पुण्यातील शिवजयंती उत्सव जो आहे तो साजरा केला जातो. शंखनाद होतोय, टाळ्यांचा गजर आहे, टाळ मृदुंग वारकरी संप्रदायाच्या पद्धतीने काही ठिकाणी आपल्याला साजरा करताना पाहायला मिळतात. वेगवेगळ्या पद्धतीने शिवजयंती महोत्सव साजरा केला जातोय, परंतु या सगळ्यांमधून एकच की जाणता राजा आमचा प्रत्येकाच्या मनामनामध्ये, घराघरामध्ये जिवंत राहिला पाहिजे. या राजाचे विचार सातत्याने चर्चेत असले पाहिजे. त्याचं कारण म्हणजे या राजाने समता पेरण्याचं काम केलं, सर्वांना समान वागणूक देण्याचं काम केलं, इथल्या स्त्रीला जे आहे ते माते समान वागणूक देण्याचं काम केलं. त्यामुळे या राजाची उंची जी आहे ती आभाळा एवढी आहे, ती कायम असणार आहे तुमच्या आमच्या मनामध्ये. त्या शिवजयंतीच्या सगळ्या अपडेट तुमच्यापर्यंत.